नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे त्र्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे पाच हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा हजार एकशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सातशे एक क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे परतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे ऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सव्वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तळोदा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे दोन क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सेनगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सदुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार एकशे पस्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे दुधनी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे एक्क्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.